वाडी अदमपूर परिसरात ढगफुटी, शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान, मदतीच्या प्रतीक्षेत शेतकरी. वाडी अदमपूर तसेच तालुक्यात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे परिसरातील शेत आणि रस्त्यांवर अक्षरशः पाण्याचा डोह साचला. शेतकऱ्यांचे केळी, कपाशी, सोयाबीन, तूर यासारखी पिके उद्ध्वस्त झाली असून अनेक घरांनाही मोठे नुकसान सहन करावे लागले. पाणी अजूनही ओसरले नसल्याने शेतकरी अक्षरशः हतबल झाले आहेत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेण्यासाठी कृषी सहाय्यक घाटोळ, मंडळ अधिकारी वेरुळकर, पटवारी देशमुख, ग्रामसेवक वर्षा फाळके यांनी पाहणी केली व पंचनामा केला. मात्र शेतकऱ्यांच्या मनात अजूनही प्रश्नचिन्ह आहे की या पंचनाम्यावर आता नेमकी कितपत मदत मिळणार? पीक पाण्यात गेलं, पुढचा हंगाम कसा काढायचा याची चिंता आहे. पंचनामे झाले पण तात्काळ मदत मिळाली पाहिजे. आमचं पोट केवळ कागदोपत्री कामावर भरत नाही. घरांचे नुकसान झालं, शासनाने याची गंभीर दखल घेणे गरजेचे आहे, असे शेतकरी व गावकऱ्यांमार्फत मागणी होत असून अरविंद मनोहर तिव्हाने, माजी पंचायत समिती सदस्य, यांनी DCN न्यूजशी बोलताना व्यक्त केलेले विचार. शेतकऱ्यांचे झालेले नुकसान डोळ्यासमोर असूनही मदतीची ठोस कार्यवाही त्वरित होत नाही, ही मोठी खंत आहे. शेतकऱ्यांना अधिकाऱ्यांच्या दारात जाऊन मागे धावावे लागते. हे चित्र बदलले पाहिजे. तहसील प्रशासन व शासनाने तात्काळ मदतीबाबत स्पष्ट भूमिका घ्यावी, अन्यथा शेतकरी आणखी मोठ्या संकटात सापडतील. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.